ते नाही नाही आला तर का बी काय मानायच नाही फाडाय फेडायच नाही आपण गप्ब असायचं आता आपण दुसरी मोहीम सुरू केली ते लगेच सांगून टाकतो वैराग मधून आणि सगळ्या राज्यासाठी सांगतो लगेच सगळ्या राज्यात सुरू उद्यापासून एक जेव्हा पेपर घ्यायचा मोठ्या अक्षरात लिहायचं मी मतदार खाली त्याच्या मोठ्या अक्षरात लिहायचं पुढाऱ्याने महादारात यायचं नाही आपल्या कवडाची चिटकून टाकायचं आता काय करशील मतदान मागायला कुठं जातो जातो का अमेरिकेला आपल्या दारात यायचं नाही आपल्या मोटरसायकल चिटकायचं पण तेच कागद मागून पुढून जर एखाद्या आमदाराची पुढाऱ्याची गाडी पण पडली तेव्हा जर मला मला मोटरसायकल बसून तो आहे तोरण्याचा मधीच ढकलून द्यायचं कारण गाडीला पोस्टर लावले पुढाऱ्याने ह्या दारात उभारायचं नाही ते म्हणतात ना आपल्या दारात मग आपल्या दारात काय त्यांची